ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत त्रिमूर्ती दत्तात्रेयांच्या कथा. कृतयुगात सोमवंशात कार्तवीर्य नावाचा इंद्रतुल्य सम्राट राजा होऊन गेला. त्याला शंभर पुत्र झाले, पण योगायोगाने च्यवन ऋषींच्या शापाने ही शंभरही मुले जळून भस्म झाली. त्यामुळे पुन्हा निपुत्रिक झाल्याने राजा बृहस्पतीला शरण गेला. तेव्हा बृहस्पतीने रविवारयुक्त सप्तमी व्रत करून सूर्याला शरण जायला सांगितले. त्याचवेळी त्याची राणी शीलधरा माता मैत्रेयीला शरण गेली. तेव्हा मैत्रेयीने तिला गुणीपुत्र होण्यासाठी अनंताची पूजा करायला सांगितली. या दोन्ही व्रतांच्या पुण्याने त्यांच्या पोटी महाप्रतापी असा एक शुभलक्षणी पुत्र जन्माला आला. सोळाव्या दिवशी वडिलांनी त्याचे नाव अर्जुन असे ठेवले. अर्जुन वयात आला आणि राजा कृतवीर्य मरण पावला. तेव्हा मंत्रिमंडळाने अर्जुनाला राजा होण्याची विनंती केली, पण अर्जुन तयार होईना. त्याचे म्हणणे असे की मी एकटा या सप्तद्वीप पृथ्वीचे राज्य करू शकणार नाही. जर मी सेवकांवर अवलंबून राहिलो तर सेवकांनी केलेल्या पापांचा काही भाग राजाला भोगावा लागत असल्याने अंती राजाला नरकात जावे लागते. तेव्हा गर्गमुनींनी अर्जुनाला योगींद्र दत्तात्रेयांना शरण जाऊन त्यांची आराधना करायला सांगितले. दत्तात्रेय तुला योगाचे ऐश्वर देतील, ज्यामुळे तू एकटा अनेक कार्य एकाच वेळी करून धर्माने राज्य करू शकशील. त्यावर राजाने विचारले, हे दत्तात्रय कोण? ते कुठे असतात? त्यावर गर्गमुनी राजाला म्हणाले, राजा, हे दत्तात्रय काशीला गंगेवर स्नानाला जातात तर कुरुक्षेत्राला आचमन करतात, धोपेश्वरी भस्म लावतात तर सह्याद्रीवर त्यांचे आसन आहे. गाणगापुरात ते ध्यान करतात, कोल्हापुरात भिक्षा मागतात आणि भोजन करायला पांचाळेश्वरी जातात. पंढरपुरात नित्य सुगंध लेऊन कराडात संध्यावंदन करतात. पश्चिम सागरावर सायंकाळी अर्घ्यदान करतात आणि माहूरगड त्यांचे वसतिस्थान असून रात्री निद्रा घेण्यासाठी माहूरला येतात.
सगळं त्रिभुवन त्यांनी व्यापलं असून जो स्मरण करतो त्याला ते दर्शन देतात. असे हे दत्त सर्वव्यापी असल्यामुळे ते जर प्रसन्न झाले तर तुला त्यांच्या सर्व शक्ती ते देतील, ज्यामुळे तू एकटा या सप्तद्वीप पृथ्वीचे राज्य करू शकशील. गर्गमुनींकडून दत्तात्रेयांचे वर्णन ऐकून राजा सह्याद्री पर्वतावर मातापुरी म्हणजे माहूरगडला त्यांच्या भेटीसाठी गेला. तेथील पावनभूमीत राजाला जेव्हा योगीराजांची भेट झाली तेव्हा प्रथम त्यांनी त्याला आपले बीभत्स रूप दाखवले. आपली स्त्री शक्ती मायेला मूर्तरूपात मांडीवर घेऊन दोघेही नग्नावस्थेत एकमेकांना आलिंगन देताना बघूनही राजाचे मन फिरले नाही, कारण गर्गमुनींनी आधीच राजाला त्यांच्या त्या योगा ऐश्वर्याबद्दल कल्पना दिली होती. त्यामुळे दत्तात्रेयांच्या ठिकाणी चित्त लावून त्यांचे उच्चिष्ट सेवन करून झोप आळस सोडून तो त्यांची सेवा करू लागला. त्यांनी मारले, निंदा केली, बीभत्स रूप दाखवले तरी त्याची श्रद्धा कमी झाली नाही. तो तितक्याच नम्रभावाने त्यांची सेवा करत राहिला. एक दिवस त्याची परीक्षा घेण्यासाठी केवळ दृष्टिक्षेपाने त्यांनी राजाचे दोन्ही हात पाडून टाकले आणि हसत हसत ते अर्जुनाला म्हणाले, पळ पळ इथून, मी स्त्रीच्या नादी लागलेला उन्मत्त नग्न भ्रष्ट माणूस आहे. अशुद्धाशी संग घडल्यामुळे माझ्या संसर्ग दोषाने तुझे हात गळाले. आता उरलेले शरीर तरी वाचव, नाहीतर अजून इथे राहिलास तर मरून जाशील. तेव्हा गर्गमुनींचे वचन ऐकून आठवून राजा म्हणाला, देवा, तू मला फसवतो आहेस. ही स्त्री तुझी माया आहे, ती तुझी शक्ती आहे. तू अनघ आहेस आणि ही अनघा लक्ष्मी आहे. हे सर्व जग तुझे उच्चिष्ट आहे. मी तुला शरण आलो आहे. त्याचे ते भाषण ऐकून अत्यंत प्रसन्न होऊन दत्तात्रेयांनी राजाला वर मागायला सांगितला. तेव्हा अर्जुनाने अत्यंत दुर्लभ असे श्रेष्ठ वर मागितले. त्यात त्याने उत्तम ऐश्वर्य, हजार हात, अष्टसिद्धी आणि चिरंजीवित्व मागितले. तसेच दत्तात्रेयांची अनन्य भक्ती आणि त्यांच्यासारख्या अधिकारी मानवाकडून रणांगणातला मृत्यू मागितला. शेवटी त्याच्या स्मरणाने माणसाला हरवलेली वस्तू किंवा नष्टद्रव्याचा लाभ व्हावा असेही मागितले. कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहुसहस्रवान तस्य स्मरणमात्रेन गतन नष्टैच लभ्यते. हा मंत्र म्हटला असता आपली हरवलेली वस्तू सापडून द्यायला आजही तो राजा त्याच्या हजार हातांनी मदत करतो असा अनेकांचा अनुभव आहे.
दत्तात्रेयांकडून वरील सर्व वर प्राप्त केल्यानंतर राजा आपल्या राज्यात परत आला. तेव्हा गर्गमुनींनी आणि प्रजेने त्याचे स्वागत केले. पुढे चौऱ्याऐंशी हजार वर्षे त्याने एकट्याने आपल्या योगसामर्थ्याच्या बळाने पृथ्वीचे उत्तम रीतीने पालन केले. ज्या दिवशी त्याला वर मिळाला त्या दिवशी आणि माघ महिन्याच्या कृष्णाष्टमीला अनघाष्टमीचा मोठा उत्सव तो करत असे. सहस्रार्जुनासारखा राजा या पृथ्वीवर आजपर्यंत झाला नाही आणि पुढे होणार नाही. तो प्रति दत्तात्रेयच होता. असाच एक दिवस अंथरुणावर पडला असता राजाचा विवेक जागा झाला आणि तो विचार करू लागला, दत्तात्रेयांसारखे दैवत साक्षात परब्रह्म परमात्मा मला प्रसन्न होऊन वर माग म्हणाले तेव्हा मी शाश्वत सुख सोडून हे काय मागितले? हे भोग, ऐश्वर, आयुष्य केव्हा ना केव्हा तरी संपणारच आहे. एक ना एक दिवस मला हे सर्व सोडून जावेच लागणार आहे. असे वैराग्य मनात निर्माण झाल्यानंतर तो पुन्हा दत्त महाराजांना शरण गेला. त्यावेळी त्याची परीक्षा पाहण्यासाठी दत्तात्रय त्याच्याशी बोलेनात, त्याच्या नमस्काराकडे, त्याच्या स्तुतीस्तवनाकडे लक्ष देनात. असे अनेक दिवस गेले. राजा अन्न पाण्याशिवाय त्यांच्या कृपेच्या अपेक्षेत त्यांची स्तुती गात तिथे बसून राहिला. तेव्हा शांततपा मुनींच्या सांगण्यावरून जेव्हा दत्तात्रय राजाला म्हणाले, बोल, तुला अजून काय अप्राप्त ऐश्वर देऊ? तू माझा भक्त आहेस आणि माझ्या भक्ताला या पृथ्वीवर काहीही दुर्लभ नाही. तेव्हा डोळ्यात पाणी आणून राजा म्हणाला, देवा, तहानलेल्या माणसाला पाणी तर भुकेलेल्याला अन्न आणि दारिद्र्याला धन द्यावे, तसेच पिडलेल्या माणसाचे रक्षण करावे आणि मुमुक्षुला ज्ञान द्यावे असे म्हणतात. तू तर सर्वज्ञ आहेस. या भवसागरातून कोणत्या मार्गाने माझा उद्धार होईल हे ज्ञान मला द्यावे. मला आपल्या सायुज्य मुक्तीचे दान द्यावे. तेव्हा दत्त महाराजांनी त्याला अष्टांग योग मार्गाचा उपदेश केला. यम, नियम, आसन, प्राणायाम, ध्यान, धारणा, समाधी या सर्वांचा उपदेश करून अभ्यास कसा करायचा हे शिकवले आणि अविद्येचा नाश करण्यासाठी वेगवेगळी उदाहरणे देऊन तत्वबोध केला. तसेच त्याला निर्विकल्प समाधी अवस्था प्राप्त होण्यासाठी जवळच एका गुहेत ध्यानाला बसवले. सुरुवातीला तीन दिवस, नंतर बारा दिवस आणि त्यानंतर तीन महिने तो त्या अवस्थेत स्थिर होता. त्यानंतर त्याला दत्तात्रयांना भेटण्याची इच्छा झाली म्हणून तो बाहेर आला आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा त्यांच्याच आज्ञेने अभ्यासाला बसला.
तेव्हा सुरुवातीला तीन महिने, मग सहा महिने, त्यानंतर एक वर्षभर तो त्याच अवस्थेत राहिला. तेव्हा त्याचे प्रारब्ध कर्म अजून बाकी असल्यामुळे दत्तमहाराजांनी स्वतः त्याला त्यातून बाहेर काढले. त्या अवस्थेचे वर्णन शब्दात करता येत नव्हते. तो विदेही झाला होता, पण प्रारब्ध भोगण्यासाठी दत्तमहाराजांच्या सांगण्यावरून तो पुन्हा राज्यात परत आला आणि राज्य करू लागला. त्यानंतर गृहस्थाश्रमात राहून त्याने दहा हजार याग केले. स्वतः दत्तमहाराज आणि अनेक वेदवेत्ते मुनी त्याच्या यज्ञाचे मुख्य आचार्य होते. सोन्याच्या वेदी आणि सुवर्ण दक्षिणांनी युक्त असे हे यज्ञ निर्विघ्नपणे पार पडल्यामुळे देवांना काळजी लागली. हे असेच चालले तर अर्जुन इंद्रसिंहासन घेईल असे वाटल्यामुळे एक दिवस सूर्य स्वतः अर्जुनाच्या दारात याचक म्हणून आला. या तेजस्वी ब्राह्मणाला राजाने ओळखले तरी त्याच्या इच्छेनुसार पृथ्वीवरील सर्व झाडे त्याला दान दिली. ही झाडे अग्निरूपाने भक्षण करण्यासाठी सूर्याने एक दिव्य धनुष्य राजाला दिले. त्यातून हजारो बाण बाहेर पडून संपूर्ण पृथ्वीवरची सगळी झाडे जळून गेली. ती अग्नीच्या मुखाने सूर्याने भक्षण केली. झाडे अशी जळत असताना वसिष्ठ मुनी समाधीतून बाहेर आले. तेव्हा आश्रमातली झाडे जळताना बघून त्यांनी चौकशी केली तर त्यांना समजले की अर्जुनाने बाण मारून ही झा ही झाडे जाळली आहेत. वसिष्ठ ऋषी ज्ञानी होते, तरीसुद्धा अर्जुनाचे भावी दैव आड आल्यामुळे त्यांनी त्याला शाप दिला. अर्जुना, दुसरा कोणी प्रतियोद्धा नसल्यामुळे तू माजला आहेस, पण भार्गव कुळात जन्म घेणार घेणारा जमदग्निपुत्र राम तुझे हजार हात झाडांच्या फांद्याप्रमाणे तोडून टाकेल. पुढे अर्जुनाने आपल्या योगसामर्थ्याने पृथ्वीवरील सर्व झाडे पुन्हा पूर्वीप्रमाणे केली, परंतु शाप तर मिळाला होता. शापाची बातमी समजल्यामुळे राजा बुद्धिमान असूनही प्रारब्धाच्या चेष्टा करत तो अर्जुन अत्यंत उद्धटपणे वागू लागला. त्याने स्वर्गाचे राज्य घेतले. तो अनेक रूपे घेऊ शकत असल्यामुळे तसेच त्याला अष्टमहासिद्धी प्राप्त असल्यामुळे आणि श्री दत्तात्रेयांप्रमाणे तो स्मरणगामी असल्यामुळे एकटा सगळीकडे विहार करत असे. तेव्हा स्वर्गाचे राज्य गेल्यामुळे सर्व देव ऋषींसह श्रीनारायणाला शरण गेले.
नारायणाने अंतर्ज्ञानाने जाणले, अर्जुन मुक्त झालेला आहे, पण प्रारब्धाच्या चेष्टा त्याच्या हातात नाहीत. तसेच अर्जुनाने पण दत्तात्रेयांच्या हातून मरण मागितले आहे. ती वेळही आता जवळ आलेली आहे. म्हणून भगवंतांनी देवांना आश्वासन दिले की मी जमदग्नी ऋषींच्या पुत्राच्या रूपाने जन्म घेऊन अर्जुनाचा नाश करीन. असे करण्यामागे भगवंताचा हेतू आपल्या भक्ताची इच्छा पूर्ण करून त्याचा उद्धार करायचा असाच होता. आज आपण इथेच थांबू. कथेचा उर्वरित भाग आपण उद्या ऐकूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.